पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दशकभरापूर्वी स्वच्छतेचा संस्कार रुजावा यासाठी केलेल्या हाती घेतलेल्या स्वच्छता अभियानामुळे देशभरात स्वच्छतेची चळवळ उभी राहत आहे. समूहाने एकत्र येऊन स्वच्छता करणे आणि ती टिकवणे हा या चळवळीचा एक मूलमंत्र आहे, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सर्वकष स्वच्छता मोहिमेत आमदार संजय केळकर सहभागी झाले होते. स्वच्छता ही सेवा पंधरवड्याची सांगता दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने होत आहे. या पंधरवड्यात ठाणे महानगरपालिकेतर्फे विविध भागात स्वच्छता उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे रेल्वे स्टेशन परिसर आणि येऊर गाव येथे हा सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक संजय वाघुले, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी, नागरिक, सफाई कर्मचारी उपस्थित होते. या अभियानामध्ये स्वयंसेवी संघटना आणि शालेय विद्यार्थ्यांनी देखील सहभाग नोंदवला.
मागे मागे मागे. होय, मधून बाजूला. मध्ये कशाला उलटे उभे राहताय? फोटोची वाट लावा.
कशाला मागे मागे
ए, सरका मागे, सरका मागे, अजून मागे वा.
झाला तर आपले शहर, आपले ठाणे शहर स्वच्छ आणि सुंदर होईल.
अरे जासूस, पण हे झालं वैयक्तिक स्वच्छतेचं, सार्वजनिक स्वच्छतेचं काय?
हो. सार्वजनिक स्वच्छता बघायचंय.
तुला बघायचंय? चल माझ्यासोबत.
निशाणा.
अरे झाडू घेऊन या, चार झाडू चांगले ते घेऊन या इकडे. ते झाडू घेऊन या इकडे.
हो कुठं? अहो, काय करताय? सगळा कचरा माझ्या अंगावर टाकला.
ठाणे महानगरपालिका आणि विविध संस्था, संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने की ज्याच्यामध्ये शाळा पण आहेत, कॉलेजेस पण आहेत, रेल्वे स्टेशन आहे, ही स्वच्छता मोहीम सुरू आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या दशकापासून एक हा संस्कार आहे आणि स्वच्छता हा स्वभाव झाला पाहिजे अशा प्रकारचा जो संदेश आहे तो प्रत्यक्षामध्ये सक्रिय राहून करून हा सेवा पंधरवडा साजरा होतोय आणि या माध्यमातून एक चळवळ, स्वच्छतेची चळवळ उभी राहते.
एक दिवस, एक तास, एक साथ, शेवटी ही सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यामुळे सर्व समूहाने एकत्र येऊन आपल्या घरापासून ते परिसरापासून ते विविध भागापर्यंत स्वच्छता ठेवणं हाच खऱ्या अर्थाने मूलमंत्र आहे आणि त्याचं निर्णय या भागामध्ये काम चालू आहे. आज या रेल्वे स्टेशनवर ही स्वच्छता अभियान सुरू आहे की ज्याच्यामध्ये एक नाटिका देखील सादर केली स्वच्छतेच्या संबंधी. आणि स्टेशन हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. स्टेशनच्या आतल्या परिसरामध्ये देखील स्वच्छता मोहीम झाली आहे आणि या माध्यमातून मला विश्वास आहे, आज महात्मा गांधींनी जी ही स्वच्छतेची मोहीम सुरू केली, त्यांनी जो संदेश दिला तो प्रत्यक्ष उतरवण्याचं काम विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदीजी करतायत.
देशभरामध्ये नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्यानंतर देशभरामध्ये स्वच्छता अभियान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर तर महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या दरम्यान देशभरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येतं. आणि आज या स्वच्छता अभियानाला ठाणे शहराचे आमदार संजयजी केळकर आहे, महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आहेत आणि विविध प्रकारच्या संस्था, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, गौतम विद्यालय आहे, अनेक एन जी ओ आहे, रेल्वे स्टेशनचा स्टाफ आहे आणि अनेक या ठिकाणी कर्मचारी, महानगरपालिकेचे कर्मचारी आहे, हे स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. एक ठाणे शहराला एक वेगळा संदेश या स्वच्छता अभियानच्या माध्यमातून द्यायचा आहे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण घंटागाडीमध्ये ओला व सुका कचरा वर्गीकरण करून त्या ठिकाणी टाकण्यात यावा, जेणेकरून आपले शहर आहे, आपले शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी जशी महानगरपालिकेची आहे तशीच ती राजकीय पक्ष आणि विविध प्रकारच्या एन जी ओची पण आहे. आणि त्यामुळे या स्वच्छता अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून झालेली आहे. महानगरपालिका नेहमीच ठाणे शहर स्वच्छ ठेवण्याचं हे आपलं जे जबाबदारी आहे ती करत असते, परंतु एक त्यांच्या मागे राजकीय इच्छाशक्ती आणि नागरिकांचं पाठबळ देण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करत असतात.